नमस्कार मंडळी, गेल्या काही महिन्यापासून सिनेसृष्टीतून एकापाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहेत. आभाळमाया फेम मंगेश कुलकर्णी यांचे देखील दुःखद निधन झाले. आता त्यापाठोपाठ एक दुःखद बातमी समोर आली आहे. आभाळमाया याच मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेले सुप्रसिद्ध अभिनेते, कलाकार, दिग्दर्शक पराग बेडेकर यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या 47व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. झोपेतच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि मुलगी असा त्यांचा परिवार आहे. पराग यांनी मराठी रंगभूमी, नाटक आणि मालिका अशा विविध माध्यमातून आपल्या अभिनयाची छाप पाडली. त्यांच्या निधनाने मराठी मनोरंजन सृष्टीतील कलाकारांना खूप मोठा धक्का बसला आहे. लेखक चंद्रशेखर गोखले यांनी पराग यांच्या निधनावर दुःख व्यक्त करत लिहिले, पराग गेला. उत्कृष्ट अभिनेता. खूप सहज अभिनय करायचा. त्याच्या स्वतःच्या काही खास सवयी होत्या. बोलता बोलता त्याला नाक चोळण्याची खूप सवय होती. मी त्यावरून त्याला नेहमी छेडायचो आणि तो त्यावर हसायचा. हास्य तर लाजवाब होते त्याचे. कुठे गेला, कुठे गेला हा शोध अचानकच थांबला. पराग याच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर यदाकदाचित, मी नथुराम गोडसे बोलतोय, लालीलीला, पोपटपंची, सारे प्रवासी घडीचे या दमदार नाटकांमध्ये अभिनय केला. नाटकासह त्यांनी आभाळमाया, कुंकू, चार चौघी, एक झुंज वादळाशी, ओढ लावावी जीवा अशा अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये देखील काम केले. अभिनयासह त्यांनी दिग्दर्शनाची धुरा देखील सांभाळली. ठाणे शहराला सांस्कृतिक क्षेत्रात नावलौकिक मिळवून देण्यात पराग बेडेकर यांचा खूप मोलाचा वाटा आहे. पराग बेडेकर यांना जाऊन जरी 2 वर्ष झाले असली तरी त्यांची आठवण आणि त्यांचा अभिनय चाहत्यांच्या मनात अजून जिवंतच आहे. तर मंडळी, आपल्या सफरताऱ्यांची या चॅनलद्वारे पराग बेडेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.